ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
तुम्ही जे आरोप जरांगेंवरती केले होते त्याच आरोपांना धरून विधानसभेत प्रवीण दरेकरांनी अनेक मुद्दे मांडलेत. अ, काय तुमचं पुढचं पाऊल असणार आहे? यापुढे तुमचे नेमकं काय अ, भूमिका
माझी भूमिका हीच असणार आहे, जी दंगल घडवली होती मी त्याही दिवशी बाईट देताना हे बोलले होते की याची चौकशी करण्यात यावी, की ही दंगल खरंच झाली आहे का घडवून आणली आहे. आणि आज ते सत्य उघडकीस येताना दिसत आहे, कारण त्यातले बरेच आरोपी, पहिले जे बेदरे होते ऋषिकेश बेदरे, त्यांना पकडलं, त्याच्यानंतर जे आता शैलेंद्र पवार आहेत, तुम्ही बघा त्यांनाही ताब्यात घेतलेले, तेही त्या गटाचे एक पदाधिकारी आहेत. टोपेसोबत त्यांचे बरेच त्यांचे टोपेसोबत त्यांचे बरेच व्हिडिओ किंवा टोपेसोबतचे त्यांचे फोटो वगैरे दिसत आहेत. तर ह्याच्याहून एकंदरीत अगदी मला वाटतं समाजाच्याही लक्षात आलंय की याच्या मागचे मुख्य सूत्रधार कोण आहेत, जे मी अगदी त्या दिवशी उघडपणे नावं घेतली होती, कारण माझ्याकडेही काही प्रूफ आले होते, माझ्याकडेही काही गोष्टी त्यांच्या आल्या होत्या आणि त्यानंतरच मी अगदी ठामपणे या मुद्द्यावर बोलले होते की ह्याच्या मागचे सूत्रधार कोण आहेत हे शोधावं लागेल. आणि आज विधान भवनामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेच की त्याच्यावर एस आय टी चौकशी सुद्धा नेमण्यात आलेली आहे.
कोण सूत्रधार आहेत नेमके या सगळ्या घटनेत?
पुन्हा तेच सांगते, शरद पवारच आहेत, शरद पवारचे नातू ते आहेत, रोहित पवार आहेत आणि टोपे तर अगदी जातीने त्यांच्यासोबत होतेच आहे. आता मी आणखी एक मागणी करेल की ऋषिकेश बेदरे, शैलेंद्र पवार, त्याच्यानंतर ते बाळासाहेब इंगळे, आणखी एक त्यांच्या जे तिथले सरपंच आहेत तारक म्हणून, त्यांचं पूर्ण नाव मला माहित नाही, ह्यांना सुद्धा ताब्यात घ्यावं. हे जे काय नियोजन आहे ना, हे तारक आणि ते शैलेंद्र पवार हे दोघं मिळून करत होते आणि या त्या तारकलाही ताब्यात घ्यावं आणि कसून चौकशी करण्यात यावी.
हे तुम्हाला नेमकं कधी समजलं हे सगळं? एवढा उशीर का झाला सगळं समजायला?
नाही, मला ज्या वेळेला समजलं त्यावेळेला मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून मांडत होते. तुम्ही माझ्या फेसबुकला लाईव्ह बघा, हे सगळं मी मांडलेलं आहे, फक्त पत्रकार माझ्यापर्यंत उशिरा पोहोचले.
तुमचे फेसबुकवरचे इतर देखील व्हिडिओ जे आहेत ते अश्लील भाषेतले शिवेगाळ केलेले आहेत, ते व्हायरल केले जात आहेत आणि अ, तुम्ही नेमकी कशा पद्धतीने इतरांवरती आरोप प्रत्यारोप करता आणि तुमची भाषा काय असते ते जाणवलं दाखवलं जातं.
व्हायरल केले जातात.
बिलकुल, मी जो ज्याला जी भाषा कळेल ना त्या भाषेत उत्तर देत असते. मला जर कोणी कन्नडमध्ये बोलेल आणि मी त्याला मराठीत बोलेल तर कळणार नाही ना.
रोहन सोड, सागर सर सोडा सोडा सोडा.
मला जर कोणी अश्लील भाषेत समोरून बोलत असेल तर मी त्याला त्याच भाषेत उत्तर देत असते, मी जशाच तशी आहे. त्यामुळे ते माझे जुने व्हिडिओ व्हायरल करून त्याच्यातनं त्यांना काही निष्पन्न होणार नाही. त्यांनी खूप माझ्या बदनामीचा कट रचलाय, परंतु मी डगमगणार नाहीये.
मॅडम मॅडम थोडंसं खाली घ्या मॅडम.
मी माझ्या वाक्यावर अगदी ठामपणे उभी आहे.
नाही, मग हे सगळं प्रकरण सुरू असताना आंदोलन त्यांचं गेले सहा सात महिने सुरू
जरांगे.
त्यावेळेस तुम्ही बोलले का नाही माध्यमांसमोर?
मी दीड महिन्यापासून बोलतीये.
नाही, आता नाही बोलत. दीड ते सहा ते सात महिने आंदोलन सुरू आहे, मग तुम्ही त्याच वेळेस का बोलले नाही?
नाही, त्यावेळेला हो त्यावेळेला मला माझ्या समाजाचं वाटोळं करायचं नव्हतं, सगळं काही निदर्शनात येत होतं, परंतु मला सगळ्यांचं जे काय आत्ता माझ्यावर चिखलफेक किंवा जी काय माझी आत्ता बदनामी चालली आहे याच गोष्टींना जे तज्ज्ञ लोक आहेत ते मला सांगत होते की शांत बस, आम्ही जर विरोधात जात नाही तर तू का जाती.
तुमच्या सगळ्या निदर्शनात होतं.
मी त्यांच्याशी या गोष्टीवर चर्चा करत होते, परंतु ते सर्वजण मला सांगत होते अजिबात बोलू नकोस, नाहीतर अख्खा समाज तुझ्यावर येणार. त्या
नाही, मग जरांगे पाटील कुठल्या पक्षाचे नाही असं सगळं माहिती आहे. नंतर परत तुमच्यातलेच काही लोक आरोपी का आरोप करतायत की राष्ट्रवादीचे होते. मग पक्षाचे होते तर मग तुम्ही का व्यासपीठावर गेलात त्यांच्या?
नाही, त्यावेळेला समाज हा भावनिक झालेला होता, कारण लाठीचार्ज झाले होते, समाजाचं कुठंतरी बाबा जे काय दृश्य होतं ते विचलित करणार होतं, त्याच्यामुळे अगदी सर्वच त्या दृश्याला विचलित झाल्यामुळे सगळेच त्यांना सपोर्ट करायला गेले ना.
नाही, पण समोर तुमच्या समोर जर एखादं गोष्ट वाईट घडतीये तर तुम्ही सांग सांगण्याचा प्रयत्न त्यावेळेस माध्यमांना का नाही केला? मग असं म्हणणं आहे आमचं.
समाजाला घाबरून का राहिलात?
हा,
मला सांगा, माध्यम माझ्यापर्यंत उशिरा आले, मी
नाही नाही, तुम्ही
तुम्ही माध्यमांपर्यंत
नाही, तुम्ही तुम्ही स्वतः
माध्यमांपर्यंत का नाही आलात?
का नाही पोहोचला?
नाही आले.
तुमच्या समोर हे सगळं सुरू होतं तर मग तुम्ही का नाही सांगितलं त्यावेळेस?
येस येस हो, त्याचं कारण त्याचा त्याचं कारण त्याचं कारण मला खरं त्यावेळेला माझ्या फेसबुकला लाईव्ह यायलाही वेळ नव्हता, कारण माझा भाऊ खूप सिरियस होता, तो त्याला कर्करोग आहे आणि अगदी लास्ट स्टेजला आहे, त्याच्यामुळं मला त्यालाही वेळ देणं होतं आणि त्यामुळे मी नाही आले माध्यमांसमोर.
मग ही ही वेळ आली नसती ना मग आता.
मराठा समाज तुमच्याच विरुद्ध
परवा दिवशी
नाही नाही, पण
असं म्हणतोय की तुम्हीच
परवा दिवशी
हे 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 सगळं प्रकरण
त्यांची बदनामी करण्यासाठी हे सगळं करताय, हे खरं आहे का?
माझी चौकशी करण्यात यावी, मी म्हणते माझी यासाठी चौकशी करा.
नाही
जर मला कुणाचा फोन असेल, मला कुणी मॅनेज केलेला असेल, जी समाज शिक्षा देईल मी ती भोगायला तयार आहे.
परवा दिवशी परवा दिवशी जे जरांगे बोलले तेही स्क्रिप्टेड असल्याचं बोललं जाते. फडणवीसांना जी शिवीगाळ केली तेही स्क्रिप्टेड होतं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, कारण ही भाषणं उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या तोंडची भाषणं होती, तीच भाषणं त्यांच्या तोंडून आली आहे आणि हे मीच नाही तर बरेच दिग्गज याच्यावर बोलतायत.
नाही नाही, पण ही स्क्रिप्ट लिहून दिली असावी का अगोदरच्या स्क्रिप्ट सारखं? कारण ते उठले, ते अर्ध्या रस्त्यांपर्यंत गेले, जालन्यात एकशे चौवेचाळीस कलम लागू करावा लागला, इंटरनेट, हे सगळं स्क्रिप्टेड आहे का आणि याचा पुढा शेवट कसा होईल असं तुम्हाला वाटतं?
याचा शेवट तर झालेलाच आहे आता, आणि आणखी काय होईल ते एस I T चौकशी नेमलेली आहे, तुमच्या सर्वांच्या निदर्शनात येईलच, परंतु हे स्क्रिप्टेडच होतं आणि त्यांना का बरं तिथनं मागं जावं लागलं? ह्याच्या अगोदरही त्यांनी जे काय आहे ते लागू केलेले होते कायदे कानून, त्यांनी त्यावेळेला मानलं नाही. ज्या वेळेला ते मुंबईला निघाले होते याच्या अगोदर त्यावेळेला कुठलेच कायदे त्यांनी मान्य केले नाही.
नाही, तुम्ही हा आरोप करताय हे सगळं मान्य आहे, पण तुम्ही त्यांच्या कोअर कमिटीत होतात का आणि हे सगळं तुमच्या समोर झालंय का?
कोर कमिटी येण्यासाठी त्यांनी मला को म्हणजे कोर कमिटी येण्यासाठी त्यांनी कुणालाच कॉल केले नाही, परंतु आंदोलनामध्ये सहभागी होणार व्हा म्हणून मला बरेच कॉल आले होते, परंतु माझ्या भावामुळे मी त्यांना सांगत होते की मी फेसबुकच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला जेवढं सपोर्ट करता येईल, जेवढं समर्थन करता येईल तेवढं मी करेल, पण मी स्वतः तिथे येऊ शकत नाही.
नाही, मग ह्या हे कुठल्या आधारावर तुम्ही आरोप करतायत की त्यांनी हे सगळं मॅनेज केलं?
जरा
हे दिसतंय अखंड महाराष्ट्र महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय.
दिसणं आणि असणं वेगळं आहे.
तुम्हाला काय
दिसणं आणि
नाही असेल आहे, हो
पुरावे काय आहेत
असणं वेगळं आहे.
हो हो
इनपुट्स इनपुट्स काय आहेत
पुरावे काय आहेत तुमच्याकडे?
आहेत आहेत, परंतु माझ्याकडे पुरावे आहेत, परंतु ज्या मुलांनी मला काही ऐकवलेलं आहे मला त्या मुलांवर, त्या ती मुलं तिथलीच आहेत, मला त्यांच्या जीवाला धोका द्यायचा नाही, मी
तुमच्याकडे? इनपुट्स काय आहेत? पुरावे काय आहेत?
नाही मॅडम, आमचं म्हणणं
त्याही दिवशी
पोलिसांना द्या,
असं आहे, पण पुरावे समोर
नाही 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 नाही
आरोप करणं कितपत योग्य आहे? पुरावे सादर करून आरोप करा ना.
पुरावे आता भेटतील ना, एस I T चौकशी नेमलेली आहे, पुरावे मिळतील.
पुढं काय व्हावं असं वाटतं?
तुमच्या
तुमच्याकडे काही ऑडिओ, काही क्लिप आहेत, त्या काय क्लिप आहेत?
माझ्याकडं पुरावे मिळाले, माझ्याकडं पुरावे मिळाले त्यानंतरच मी बोलते.
नाही नाही पुढं काय करावं असं
तुम्ही क्लिप म्हणत
काय काय
वाटतं?
होता, कुठल्या
काय
पुढं काय व्हावं यासाठी?
क्लिप आहेत?
एस I T चौकशी नेमलेली आहे, त्याच्यावर त्यांनी अगदी चौकशी करावी आणि गुन्हे दाखल करावे.
yes हा.
जो दोषी
बरं ठीक आहे, मग
जरांगे पाटला जरांगे
असेल.
हे हे सगळे पुरावे होते तर तुम्ही पोलिसात तक्रार का नाही दिली मग त्यावर?
एक मिनिट एक मिनिट सर, जरांगे पाटलांची एस I T
माझ्याकडे तेव्हा एवढा वेळ नव्हता, मी तेच म्हणते. आणि त्याच्या विरोधात जर मी बोलले असते ना, आता तरी एखादा अर्धा त्याच्या विरोधात होता. मी फक्त फेसबुकलाच बोलले होते, तर त्याच्यानंतर मला आठ दिवस माझं फेसबुक बंद करावं लागलं.
नाही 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 येस
मला इतका छळ केलाय माझा.
ताई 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 ऐका ऐका ताई, एस I T चौकशी जरांगेंची व्हावी विधानसभेत मागणी केली जाते.
बरोबर.
तुम्ही आरोप अनेक राजकीय नेत्यांवरती करताय, हे दोन विभिन्न मुद्दे आहेत. एस I
सांगितलं जात होतं या मुद्द्यांवर बोला, हे तुम्ही यांना समर्थन करा. मी बोलत होते. ज्या वेळेला छगन भुजबळांनी त्यांच्या त्यांना बोललेत किंवा गलिच्छ भाषेत काय त्यांना त्यांनी प्रत्युत्तर दिलं, त्याही वेळेला मला त्यांच्या सम त्यांच्या सोबतच्या लोकांनी सांगितले की तुम्ही त्याच्यावर बोला. मी त्याही वेळेला बोलले, परंतु ज्या वेळेला माझ्यावर ताशेरे ओढ ओढवले जात होते किंवा त्यांचे जे सहकारी होते ते मला त्रास देत होते, मला टॉर्चर करत होते.
म्हणजे तुम्ही पुण्यात होतात की आंतरवलीत होता असं म्हणा?
मी पुण्यामध्येच होते, पुण्यामधूनच मी.
मग तुमचा आंदोलनात संबंध काय? तिथे घडलेल्या घटना वेगळ्या आणि इथून बोलणं वेगळं, म्हणजे विरोधाभास वाटतोय सर.
तिथं तिथं जाऊन आले.
नाही नाही, अजिबात नाहीये. संबंध आहे माझा. अगदी मी जरी स्वतः तिथे नसेल, असं काही नाही की प्रत्येकच व्यक्ती तिथे गेलेलाच होता. मी जरी स्वतः नसेल ना तरी मी अगदी त्यांचं ठामपणे त्यांचं समर्थन करत होते.
काय जबाबदारी
माझं म्हणणं
जसं तुम जसं जसं तुम्ही
होती तुमची?
काय आहे की हो, मग दगड दगडफेक झाली.
म्हणतात शरद पवारांची भाषा मनोज जरांगे बोलतायत, तसं तुम्ही देवेंद्र फडणवीसांची भाषा बोलतायत असं जरांगे म्हणतात.
हा,
आ, माझे तुम्ही जर बघितले तर मी देवेंद्र फडणवीसांनाही सुनावलेलं आहे. आत्ताच तुम्ही मला कोणीतरी बोललंय की तुम्ही सर्वच नेत्यांना अश्लील भाषेत बोलता किंवा काय. मी अश्लील भाषेत तर बोलत नाही, परंतु जर भ्रष्टाचारी असेल, चुकीचा असेल तर मी अगदी त्यांना उत्तर देते. मग तो कुठल्याही पक्षाचा असो, सत्ताधारी असो, विरोधक असो, मला काही घेणं देणं नसतं.
नाही नाही, मग हे
तुम्हा
माझा एकच मुद्दा असतो,
हे
तुम्हाला फडणवीसांनी प्लॅन तुम्हाला फडणवीसांनी प्लॅन केलंय असं ते म्हणतात.
समाजाची दिशाभूल होऊ नये. माझी एस I T चौकशी लावावी,
नाही सगळ्यात
समाजामध्ये फूट पाडून हे आंदोलन अ, कुठेतरी मोडावं.
माझी एस I T चौकशी लावावी. मी सुद्धा मी स्वतः मागणी करते.
नाही, हे हे सगळ्या या सगळ्या गोष्टी घडल्या ज्यावेळेस दगडफेक झाली किंवा लाठीचार्ज झाला त्यावेळेस तुम्ही कधी होता आणि हे प्लॅन कसा ठरला होता?
मला तिथल्या प्रत्यक्षदर्शी तिथल्या गावातल्या मुलांनी सांगितलेलं आहे.
म्हणजे तुम्ही नव्हते तिथं.
मी जरी नव्हते तरी मला सांगितलेलं आहे ना काय झालेले ते, काय घडलंय ते.
तुम्ही
आणि हे काल उघडकीस आलंय काय आहे ते.
तुम्ही काय काही दिवसापूर्वी असं म्हणालात की तुमच्याकडे काही क्लिप आहे, त्या क्लिप कधी आणणार तुम्ही बाहेर?
मी आणणार ना, हे सगळं होऊ द्या जरा. इथं मारायला टपलेत पर मला सुद्धा धमक्या येत आहेत की तुला काय, माझ्या जीवाला धोका आहे.
जीवाला धोका आहे तुमच्या?
मला वारंवार मला धमक्या येत आहेत
तुम्ही
सागर थांब.
की तुला काय प्रोटेक्शन हे आयुष्यभरासाठी नसणार आहे. माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत. मला जर तुम्ही कॉल बघितले ना, कॉल एका एका सेकंदाला कॉल चालू आहे. पैसे पेड करून त्या लोकांना कॉल करायला लावले. कोण हो एवढे रिकामे आहेत की मला एका एका सेकंदाला कॉल करतील? माझे फोन तुम्ही सुद्धा लोक बघत असतील.
नाही, कधीपासून धमक्या कधीपासून येतात?
त्या दिवशी नंतर ज्या दिवशी मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यानंतर मला सतत धमक्या चालू आहे, सतत फोन चालू
मग तुम्ही पोलिसात
कायदेशीर
आहे.
गेले नाही का? तुम्ही पोलिसात गेले नाही का?
कायदेशीर काय प्रक्रिया केली का?
गेले ना पोलिसात गेले म्हणून मला प्रोटेक्शन मिळालंय ना.
त्या दिवशी काय घडलं तुम्हाला? मारहाण झाल्याच्या बातम्या पुढे येत होत्या, काय
नाही नाही नाही, काही मारहाण वगैरे नाही.
तुमचा तो व्हिडिओ व्हिडिओ संध्याकाळी तुम्ही तो फेसबुकवरती टाकला रडतानाचा माझ्या
काय झालं होतं नेमकं त्या दिवशी?
नाही, मला टॉर्चर केलं जात होतं म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला होता. आणि हा सर्वात महत्वाचा तो जो व्हिडिओ फिरतोय तो आत्ताचा व्हिडिओ नाही, मला हे सांगायचंय. तो जुना व्हिडिओ आहे माझा, कधीचा काढलाय त्यांनी तो टाकला. या या प्रकरणाशी त्याचा काही एक संबंध नाही, परंतु तो या प्रकरणाशी संबंध नाही, मला हेच सांगायचंय.
पण तो खरा व्हिडिओ आहे का?
एका महिलेने संविधानाच्या विरोधात मध्ये वक्तव्य केलं होतं आणि मी तिच्या विरोधात बोलत होते की तू संविधानाला नावं ठेवू नकोस, आणि त्यावेळेला त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी मला फोन करून शिव्या दिल्या होत्या. त्यावेळेचा तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आत्ताचा नाही.
पण तो व्हिडिओ तो तुमच्या जवळच्यानीच शूट केला असणार आहे ना?
पण तुमचाच आहे ना तो व्हिडिओ?
नाही, मी केलेला आहे, मी टाकलेला आहे. मला तेच म्हणायचं, मी स्वतः टाकलेला आहे. ज्या वेळेला मला त्रास होत होता तो व्हिडिओ मी स्वतः माझ्या याच्यावर टाकलेला आहे फेसबुकला तो व्हिडिओ.
तुमची पुढची भूमिका काय?
माझी पुढची भूमिका हीच असणार आहे की जी एस आर ची चौकशी लावली ती अगदी प्रामाणिकपणे त्याच्यावर काम करावं आणि जे मी नावं घेतली आहेत ह्यांना ताब्यात घेऊन यांची कसून चौकशी करण्यात यावी. जे काय आहे ते सत्य समाजापुढे येईल.
आणि तुमच्याकडच्या क्लिप कधी बाहेर येणार आहेत?
तसं जरांगे पाटील हे म्हणतात की तुमच्यावर तुम्ही
क्लिप कधी बाहेर येतील?
करा ना, मी मागणी करते. जरांगे पाटील काय करतायत मी करते, माझी चौकशी करा.
क्लिप कधी बाहेर येणार आहे?
येणार ना, लवकरच येतील.
जरांगेंच्या पाठीमागे अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये समाज आहे. तुम्ही काय तुमचे प्रयत्न करणार आहेत का समाजाचं प्रबोधन तुमच्या मार्गाने करणार?
हो, मी माझ्या समाजाची दिशाभूल होऊ देणार नाही. जवळजवळ पन्नास टक्के समाजाला समजलेलं आहे काय आहे सत्य ते, आणि जे काय राहिलं ते समाजाला कळणार आहे.
तुमचं तुमचं समाजासाठी आहे की स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आहे?
तुम्ही आरक्षणाचा लढा पुढे नेणार आहेत का? तुम्ही आरक्षणाचा लढा पुढे नेणार का ताई?
माझ्या समाजासाठी आहे.
लढा लढा तुम्ही लढणार आरक्षणाचा
माझ्या आत्ता
आरक्षणाचा लढा लढणार का पुढचा?
आरक्षणाचा लढा
आरक्षण मिळालं, आता लढा कसला लढायचा मला हेच कळत नाही.
दहा टक्के सूट
पण तुम्हाला तुम्हाला
टिकणार नाही, टिकलं तर लढणार, नाही टिकलं तर नक्कीच लढणार, पण हे
दहा टक्के
दहा
आरक्षण टिकणार आहे.
सगळे सोयऱ्यांचं
टक्के सूट
हो हो,
नको तुम्हाला,
छान आरक्षण दिलंय का?
कारण हे टिकणार आरक्षण आहे.
सगळे सोयऱ्यांचं नको तुम्हाला, सगळे सोयऱ्यांचं नको.
हो हो, नकोय नकोय आम्हाला सगळ्या सोयऱ्यांची ते मान्यच होणार नाहीये. जे मान्य होणार नाही त्याच्या मागे का पळायचंय? सगळ्या सोयऱ्यांची मागणी आम्हाला मान्य नाहीये. बाकी ज्यांच्या नोंदी सापडतायत त्यांना ओबीसी मधनं मिळतंय आणि बाकी आम्हाला स्वतंत्र आरक्षण दिले ना दहा टक्के.
मग काय मान्य नाही होणार सगळे सोयीचं? मग असं का होतं?
नाही मान्य, संविधानात मध्ये नमूदच नाहीये. कसं काय तुम्ही जरा
आणि जरांगे पाटील एक
हे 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 मान्य.
जरांगे पाटलांना कायदा कळत नाही का?
त्यांना कायदा कळतो नाही कळत मला माहित नाही, परंतु जरांगे पाटलांना मात्र येत्या निवडणुकीमध्ये याचं बिंग करायचं आहे की बाबा आपल्याला सरकारने न्याय दिला नाही, आपली जी मागणी होती सगळ्या सोयऱ्यांची ती पारित केली नाही आणि आता आपल्याला सरकारला मतदान करायचं नाही असं म्हणून जरांगे हे असं म्हणून जरांगेला त्याची माणसं उभी करायची राज्यभर येत्या निवडणुकीमध्ये आणि ती निवडून आणायची.
हे आंदोलन स्पॉन्सर आंदोलन आहे काय?
हा जरांगेचा प्लॅन होता जो फसवलेला आहे मी अगदी, आणि मी समाजापुढे त्याचं खरं रूप आणलेलं आहे.
हे आंदोलन हे आंदोलन स्पॉन्सर होतं का किंवा काही ऑफर दिली काही पेटंटची काही ऑफर होती
पैसा पैसा कोण देतंय? पैसा कोण देतंय?
राष्ट्रवादीचं त्याच्यामध्ये
असं काही होतं का?
त्यांना स्पॉन्सर जे होते ते ऑलरेडी होतेच की, त्यांना पेट्यांची गरजच नव्हती.
पैसा कोण पुरवतंय?
भलं मोठं त्यांना पाहिजे ते मिळत होतं. त्यांच्या ज्या सभा होत्या त्या सभेचं सर्व नियोजन केलं जात होतं. मग कशाला ते भाळतीन कोणत्या गोष्टीसाठी ना?
भाजपकडनं एक पोस्टर व्हायरल केला जात आहे की जरांगेंचे जे काही पाहुणे आहेत त्यांच्या दारात नव्या गाड्या उभ्या राहिल्यात.
गावागावांमधनं जे पैसे गोळा केले जात होते ते आरक्षणाच्या आंदोलनात खर्च केले जात नव्हते.
गावागावातनं पैसेच जमा करण्यात आलेले नाही मुळात.
भाजपकडनं एक पोस्टर व्हायरल करण्यात येत आहे की मनोज जरांगे यांचे जे काही पाहुणे आहेत, सगळे सोयरे आहेत, त्यांच्या दारात नव्या कोऱ्या गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत, ह्या कुठून आल्या?
अगदी बरोबर, याची चौकशी करण्यात यावी. कुठं?
आल्यात त्या गाड्या, याची चौकशी खरंच करण्यात यावी.
बारसकर महाराजांशी काही फोनवर तुमचं बोलणं वगैरे काही काही त्यांना विचारपूस तुम्ही काही
नाही, अद्याप तर नाही.
एकत्रच येऊन ह्या विरोधात उभं राहावं असं वाटत नाही तुम्हाला?
केली का?
अगदी बिलकुल समाजाची दिशाभूल होऊ द्यायची नाही. जेवढं वाटोळं झालं तेवढं भरपूर झालं, जे पाहिजे होतं ते मिळालेलं आहे. आता मला असं वाटतं पहिले जुनेच अजून मुलांवरचे गुन्हे हटवलेले नाहीयेत, माघार घेतलेली नाहीये, अजून नव्याने का मुलांना अडकवताय? काय याच्या मागे तुमचा उद्देश आहे, काय कट आहे, मला हेच कळत नाहीये. सांगा ना, त्या दिवशी किती मुलं, चोवीस हजार मुलांवर गुन्हे दाखल झालेत. जर त्या दिवशी थांबवलं नसतं तर आणखी झाले असते. याला कारणीभूत कोण आहे? ज्या वेळेला ही लोक आहे ना असे यांच्या राजकीय पोळ्या भाजून घेतात, तरुणांना अडकवतात, फक्त पहिल्यांदा त्यांना जामीन घ्यायला हे मदत करतात हो, परंतु ज्या वेळेला महिना दर महिन्याला त्यांना कोर्टात जावं लागतं ना, खिशातले पैसे भरावे लागतात.
मग भुजबळांच्या भूमिकेचं समर्थन करताय का तुम्ही?
काल त्यांचं वकिलांनी.
भुजबळ जे बोलत होते, जे आरोप करत होते तेच आरोप तुम्ही करतायत, ते मग समर्थन करताय त्यांच्या भूमिकेचं?
नाही, अजिबात नाही, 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 अजिबात नाही. मी भुजबळ भुजबळांच्या भूमिकेचं कधी समर्थन करणार नाही, कारण त्यांनी नेहमीच मराठा आरक्षणाला आडवं लावलेलं आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरती नाही, जरांगे पाटील जे बोलत होते किंवा जे दगडफेक
त्यांचं
नाही, तो अगदी अगदी त्या भूमिकेवर मी त्यांचं समर्थन करेन की
झाली त्या भूमिकेच्या बद्दल.
भुजबळांनी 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 दहा टक्के आरक्षणाला कुठंच विरोध केला नाही.
चौकशी करण्यात यावी.
सगळ्या सोयऱ्यांच्या मुद्द्याला जसं तुमचा आक्षेप आहे तसं त्यांचा आक्षेप आहे.
हा,
मग
अगदी बरोबर. मग त्या
मग तुम्ही त्यांची भूमिका विरोध का मग तुमचा
भुजबळांचा विरोध का?
मी
भुजबळांना?
तुम्ही सहमत झाला ना भुजबळांच्या?
त्यांना नाही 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 अजिबात नाही.